सुपरफूड आहे सफरचंद, डॉक्टर या कारणामुळे देतात खाण्याचा सल्ला. हिवाळ्यात अनेक जण आजारी पडतात, कारण हिवाळ्यात संसर्गाचं प्रमाण वाढलेलं असतं. आजारी पडू नये म्हणून हिवाळ्यात योग्य आहार घेतला पाहिजे, जो आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. सफरचंद तुमची ही समस्या दूर करू शकते, कारण सफरचंदमध्ये व्हिटॅमिन सी आणि अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात, जे तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर मानले जातात. डॉक्टरही सफरचंद खाण्याचा सल्ला देतात. हे सुपरफूड अनेक गुणांनी संपन्न आहे. सफरचंद खाण्याचे काय आहेत फायदे, जाणून घ्या. सफरचंद फायबर, जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंटचा एक उत्तम स्रोत आहे. व्हिटॅमिन सी रोगास कारणीभूत मुक्त रॅडिकल्स आणि इतर विषारी घटकांशी लढण्यासाठी अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतात. सफरचंदामध्ये क्वेरसेटिन, कॅफिक ॲसिड आणि एपिकॅटेचिनसह अँटीऑक्सिडंट्स देखील असतात. सफरचंद खाल्ल्याने तणाव कमी होतो आणि मानसिक शांतता मिळते. हे मेंदूच्या पेशींचे वृद्धत्व कमी करते आणि नैराश्य टाळण्यास मदत करते. याशिवाय हे मेंदूसाठी ते बूस्टर म्हणून काम करते. सफरचंद हृदयविकाराच्या रुग्णांसाठी चांगले फळ आहे, कारण सफरचंदात फ्लेवोनॉइड्स असतात, जे जळजळ कमी करतात आणि हृदयाच्या आरोग्याचे संरक्षण करतात. सफरचंद हाडांची घनता वाढवण्याचे काम करते. ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी करण्यास देखील मदत ते करतात. फायबर, जीवनसत्वे आणि इतर सूक्ष्म पोषक घटकांनी सफरचंद समृद्ध आहे. यामुळे शरीरातील जळजळ कमी होते आणि हाडामध्ये दुखणे टाळता येते. सफरचंदात फ्लेवोनॉइड्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे कर्करोगाच्या विकासास प्रतिबंध करू शकतात. जास्त सफरचंद खाल्ल्याने फुफ्फुसाचा कर्करोग होण्याची शक्यता कमी होते. याशिवाय सफरचंद जास्त खाल्ल्याने दमा होण्याची शक्यता कमी होते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.